आली गाडी
हो आली गाडी.
जा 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 बसा म्हणा मग.
मामा द्या पैसे
हा घ्यायचे
आता ती गाडी आली दवाखान्यात दाखवायचंय आणि अं, त्या गाडीवाल्याचं भाडं द्यावं लागेल घ्या
हां मला काय करायचे ते गाडी बघा नाही ते भाडं बघा माझं काय घेणं देणं नाही ते
काय काय करायचं
चला ना ती गाडी आली तर बसा ना ते डोळा दुखतोय मरणात.
आता ते पैसे?
पैसे मग आता द्या ना.
कोण द्या
तुम्ही द्या आणि कुणी द्या.
त्याच्यामुळं मी इकायला होतो ना हे इकून बी द्यायचं नाही पैसे बी द्यायचे नाही
आ, मी कुठले देऊ
कुठले देऊ म्हणजे
हा? जा तुम्ही तुमचा धंदा बघा मी काय सांगू शकत नाही
अहो पप्पा असं कसं बोलून जमन का हो?
मी तर रे राहू दे त्यांना बोलू नको मी मा- शेड बराबर नेतो चला आता शेडच नेतो त्याला फोन लावतो हॅलो मॉन्टी या बरं तुम्ही रानात काय संबंध नाही आता या हा पासष्ट हजारालाच घेऊन जा हो
आधी हॉस्पिटलहून येऊ मग बघू.
कवा इकायचं दवाखान्यात कवा जायचं गाडी आली डोळ्याचं काम आहे.
पप्पा द्या बरं पैसे असं नसतंय बरं.
आ, कुठेच पैसे माया पैसे काय असं काय सासू आली थोडीच काय
मग तुम्ही त्यांना शेड बी विकून देणार.
हा तुमच्याकडे पैसे नाहीत ना मग शेड इकून द्यायला काय तुमच्या कमवून म्हणजे तुमचं शेड आहे काय हे?
नाही तर. आ, कमनी काय शेड ते पुन्हा पुन्हा बनवायचं म्हणल्यावर किती पैसे लागतील त्याला हा मग कुणी बनले मग माझे द्या ना पन्नास आणि इकून टाका ते.
आता तुम्ही म्हणले काय बनिलय म्या इकाय लागलोय म्या
अ पप्पा दवाखान्यापुरते तरी द्या ना हो पैसे.
मला काय घेणं देणं नाही. आ, माझ्या पैसे पाहिजेत ना मग
त्या जमिनी सकट इकून टाकू का मग
आता ते कुठं जाते ना एक डोळा घेऊन कामाला.
हे का काय करायचं ते करा मला काय घेणं देणं नाही माझे पन्नास द्या आणि पुन्हा हे का
तुमचे काय यायचे पन्नास
वर चला जाऊ द्या गाडीत बसा बघू काहीतरी.
हा द्या तिकडे इथं.
आ, तुम्ही को- तुम्ही कोंबड्या खाल्ल्या नाही का आमच्या
हा कोंबडी एक बी खाल्ली नाही मी मी खातच नाही
कोंबडी खाल्ली नाही ना? आ, दणादण कोंबड्या खाल्ल्यात आहे कोंबड्या खाताना तुम्हाला बरं वाटलं
अहो मी खातच नाही. दूध आणि भाकर तुम्ही अजून बी कुणाला विचारा नाही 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 मी कोंबड्या खातच नाही कोंबड्या खात नाही
कोंबड्या खाताना तुम्हाला कसं बरं वाटलं आणि पैसे द्यायचे म्हणले की आता काय व्हायला लागलंय हा बघू आता मी संध्याकाळी कोण आडव येते बघू तुम्ही फक्त आडवते संध्याकाळी
बर पप्पा पैसे तर द्या ना आता.
बरं बरं ठीक आहे बघून घ्या नाही माझ्यापाशी नाहीत पैसे ते
बघतो तुमचं बी काय आहे ते. ए पैसे करत ना माझे माझ्याकडे लय पैसा आहे शेअर संध्याकाळी ऐकणार आहे मी फक्त कोण आडव येते का ते बघतो आता
चला मग बसा गाडीत.
हम्म, बघू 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 कवा काय होईल
कोणी नुसतं आडवं यावा त्याला उचलू उचलू फेकितो लांब लांब तीस तीस फुटावर फेकतो उचलून नुसतं कोणी ला ना यावं आता आडवं हा
हो ये. येऊ द्या या या.
नुसतं कोणी आडवं यावं आज
ते पप्पाची अंगठी घेतलेली द्या ना मग वापस. तू म्हणला होता पैसे नाही दिलेत घे.
ते बघू आता पुढचे पुढं काय आहे.
द्या की.
हम्म.
तू म्हणलं होतं मी देतो जाताना वापस.
गबस
हा? होय?
गबस चल त्यांना
हो ती अंगठी माझ्याकडून किती ठेवाय दे. हो ठेवाय दिलेली अंगठी ती मला द्या ना वापस. त्यांची द्यायची पुन्हा त्यांनी मला मागितलं. अहो ती अंगठी तर द्या ना वापस.
आणखी आता गायब झाले आता
पण तुम्ही मला म्हणलं होतं ना मी देतो म्हणून मामाला पैसे मागवतो मामाने पैसे दिले मग नाही दिले तरी बी आता ती अंगठी तर द्यावं लागेल ना.
त्यांनी दिले का पैसे हा गेला आता ते झालं गेलं
त्यांनी ठेवायला दिली होती माझ्याकडं.
ग बस त्यांना म्हणा हरपली म्हणा
हरपली कशी घरातून मी डब्यामध्ये ठेवून दिली होती.
ह्यांनी घेतली म्हणा माझं नाव सांग.
बरं.